महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती वाशिम शाखा कार्याध्यक्ष तथा अशासकीय सदस्य, जादूटोणा विरोधी कायदा प्रचार व प्रसार अंमलबजावणी समिती वाशिम, राज्य सहसचिव, National Dalit Movement for Justice NDMJ Maharashtra यांचे कारंजा येथे खाजगी कामानिमित्त पहिल्यांदा आगमन झाल्याची वार्ता ऐकून स्थानिक विदर्भ लोककलावंत संघटना कारंजा तथा श्री गुरुदेव सेवा मंडळाचे पदाधिकारी यांनी पी.एस. खंदारे यांना सर्वप्रथम स्थानिक अशोकनगर येथील बुद्धविहारामध्ये आणले. यावेळी प्रमुख पाहुणे पी.एस. खंदारे यांच्या हस्ते महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. त्यानंतर विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाकडून समाज प्रबोधनकार पी.एस. खंदारे यांचे कारंजा नगरीत स्वागत व सत्कार करण्यात आला. पी.एस. खंदारे साहेब यांना समाजातील अनिष्ट रूढी व चुकीच्या परंपराविषयी चीड असून ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यात वेगवेगळ्या राष्ट्रीय, सामाजिक व तीर्थक्षेत्रावरील वारीच्या कार्यक्रमात भ्रमंती करून कर्मयोगी संत गाडगेबाबांच्या वेशभूषेत व बोलीभाषेत बाबांच्या शैलीत कीर्तन करून समाज प्रबोधन करून समाजात परिवर्तन घडवून आणण्याचे बहुमोल कार्य करीत असल्याची माहिती संजय कडोळे यांनी उपस्थितांना दिली. यावेळी विजय पाटील खंडार, प्रदीप वानखडे, गजाननराव चव्हाण, श्रीकृष्ण पाटील नेमाने, दर्शन पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.